माझे नाव स्वाती सिद्धेश्वर शिंदे, गाव जांभूळ.
आज तुम्ही गोंदवले येथे आलता, तर काय तुम्हाला साहित्य मिळाले आणि कुठून मिळाले?
आम्हाला प्रभाग संघातून 5 लाखाचा फंड मिळाला आहे. त्यातून पीजीचे साहित्य आम्ही 1 लाखाचे खरेदी केले आहे. त्यात दुधाचे केंड, प्रिंटर, लॅपटॉप, दोन खुर्च्या, टेबल, फॅट मशीन, वजन काटा.
हा गटाचं नाव काय आहे किंवा आता किती जण आहे आणि हे चालवणार कसं आता आज?
मी गटाचे अध्यक्ष आहे स्वाती सिद्धेश्वर शिंदे. माझ्या गटात 30 महिला आहेत. माझ्या गटाचे नाव भोजनिंग दूध संकलन केंद्र जांभुळणी असे आहे. आम्ही महिला स्वतः दूध डेअरी सुरू करणार आहोत जांभुळणी गावात.
जांभूळ.
हा.
आज तुमचं जयाभाऊंनी कौतुक केलं, ग्रामविकास मंत्री काय भेट दिली, त्यावेळेस काय काय घडलं किंवा काय म्हणले?
त्यांनी आमच्या भोजनिंगामध्ये म्हणजे जांभुळणीमध्ये भोजलिंग देवस्थान खूप मोठं आहे ना, आणि त्याचे मी नाव माझ्या गटाला दिले. त्यामुळे त्यांनी माझं अभिनंदन केलं आणि म्हणाले की तुम्ही गावात दूध डेअरी सुरू करा, आम्ही बघायला येणार आहे.
आता तुम्ही हा तर व्यवसाय पुरुष करतात, पण आता महिला एकत्र करून करताय, कसं हे सगळं संकलन करणार किंवा आता किती महिलांना तुम्ही भेटणार?
सर्व महिला एकत्र घेणार आणि संकलन चालू करणार आम्ही महिला स्वतःहून.
महिला स्वतः.
हा.
आता या गटातून महिलांना, इतर महिलांना किंवा तुमच्या ज्या दूध घालणाऱ्या महिला त्यांना काय फायदा होणार?
ह्यातून आम्हाला जे काही फायदा मिळेल तो आम्ही महिलांना ग्रामसंघातर्फे घेणार. जे काही 1 रुपया बेनिफिट मिळेल तो त्यातून.
त्यातून.
हा.
आणि हे पुन्हा तुम्हाला साहित्य मिळालं, याच्यासाठी काय काय करावं लागतं?
आम्ही आधी आमच्या गावात 30 महिला तयार केल्या, प्रस्ताव दिला, अध्यक्ष सचिव तयार केले, नंतर महाराष्ट्र बँकेत खातं ओपनिंग केले, गटाला नाव दिले आणि नंतर पंचायत ऑफिसला अर्ज भरून दिला. नंतर मग आमचं प्रकरण मंजूर झालं.
तुम्हाला याच्यासाठी कोणी कोणी म्हणजे मार्गदर्शन केलं किंवा काय?
हा, नरबट सर, तालुका व्यवस्थापक.
उमेद मध्ये.
हा, उमेद सर.
कुठले? दहिवडी पंचायत समिती.
दहिवडी पंचायत समिती.
आता व्यवसाय कधीपासून सुरुवात करताय आणि काय?
शंकर. आम्ही आता एक 8-10 दिवसानंतर सुरू करणार आहे, महिलांची आमची चर्चा घेऊन, बैठक घेऊन.